नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय आणि ठेकेदारीचा अजून एक नमुना मी आपल्या सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून आज दाखवतोय. आपण बघू शकता या रोडचं काम चालू आहे आणि त्या रोडचं काम पद्धतशीरपणे चालू आहे की नाही यासाठी आपण अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, अधिकाऱ्यांना फोन केला, अधिकाऱ्यांचा ताफा आज घटनास्थळी दाखल झाला. घटनास्थळी दाखल झाल्यानंतर काही पंचनामे करायचे असतात, काही टेस्ट करायचे असतात. त्या टेस्ट आज इथं रोडवर लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे सोलिंग आहे, डीएसबी आहे, डब्ल्यूबीएम आहे, मुरुम आहे आणि हे जे गड्डे आहेत हे अधिकाऱ्यांसमोर करायचे असतात, कार्यकारी अभियंत्यांसमोर करायचे असतात. मात्र अधिकारी येण्याच्या अगोदरच यांनी खडीचे थर मोजून इथं ठेवून दिलेले आहेत. म्हणजे अधिकारी येणार, नुसतं मोजमाप करणार आणि निघून जाणार. हे खडी याच्यातूनच निघलाय याचं प्रूफ मात्र अधिकाऱ्याकडे नाही. हे कमी पडलं तर आणून याच्यामध्ये टाकू शकता, मॅनेज हे होऊ शकतात. त्यात एक हुशार अधिकारी लिंबोरे म्हणून आहे, ते म्हणताय हे रोडचं बघितल्या जाईल, मात्र आधी नाली करायला मदत करा. हेही तितकंच महत्वाचं आहे, नाली झाली पाहिजे, नाली झाल्याशिवाय पाणी जाणार नाही आणि रोड मजबूत राहणार नाही. मात्र रोडच्या कामामध्ये, ठेकेदारीमध्ये हा खूप मोठा भ्रष्टाचार आपल्याला दिसून येतोय. भ्रष्टाचाराकडं, ठेकेदारीकडं आणि भ्रष्ट होणाऱ्या कामाकडं मात्र कोणाचं लक्ष नाही. नाल्या अगोदर झाल्या पाहिजे, शेतकऱ्याचा वावर अगोदर फोडला गेलं पाहिजे, असे लिंबोरे साहेब आपल्याला सांगतायत. मित्र, हे सर्व काम अधिकारी आल्यानंतर होत असतं, मात्र अगोदर ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. अधिकारी आल्यानंतर फक्त मोजमाप करतायत. आणि आपण लाईव्हच्या माध्यमातून दुसऱ्या स्पॉटवर एक आपण घटना अशी आपण त्यांना करायला लावणार आहोत. त्या ठिकाणी सोन्याचं सोनं व पाण्याचं पाणी होईल, याबद्दल एक लाईव्ह मी परत एकदा करेल. धन्यवाद.
तर मंडळी, ह्या आहेत मंगेश साबळे, जे आपल्या अनोख्या आंदोलनाने नेहमीच लक्ष वेधून घेत असतात. मंडळी, सध्या उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये सगळीकडे रस्त्यांची कामं किंवा शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने काही कामं केली जातात आणि त्यातच गावागावांमधनं रस्त्यांची कामं ही मोठ्या प्रमाणावर होतात. तर रस्त्याची कामं ज्यावेळेस केली जातात त्यावेळेस ती कामं किती निकृष्ट पद्धतीनं केली जातात, किती दर्जाहीन केली जातात याचं उदाहरण या सगळ्यांच्या समोर आपल्यासमोर मंगेश साबळे यांनी मांडलं. एक रस्त्यामध्ये खड्डा खोदण्यात आलेला आहे आणि त्या खड्ड्यातनंच ही सगळं मटेरियल निघालेलं आहे असं इन्स्पेक्शनमध्ये म्हणजे तपासणीमध्ये हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे की किती मटेरियल या खड्ड्यामधनं निघालेलं आहे असं हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. खरं तर मोठा आरोप त्यांनी यावेळेस केलेला आहे की या अधिकाऱ्यांच्या इन्स्पेक्शनसाठी ज्यावेळेस अधिकारी येणार आहेत त्यावेळेस आधीच हे खड्डे खांदून तयार केलेले आहेत किंवा या ठिकाणी जो माल आणून ठेवलेला आहे तो माल हा वेगळ्या ठिकाणाहून आण-, आणून ठेवलेला आहे आणि असं सांगणार आहेत की हा माल या खड्ड्यांमधनं निघालेला आहे. तर हा माल जो वेगळ्या ठिकाणाहून आणला आहे आणि इथे साचून ठेवला आहे त्यामध्ये या कॉन्ट्रॅक्टर्सची आणि अधिकाऱ्यांची मिलीभगत असते आणि ह्या मिलीभगतमधनं ही मंडळी जनतेचा पैसा खातात अशा आशयाने मंगेश साबळे यांनी या संपूर्ण प्रकरणाची पोलखोल केलेली आहे. मागे गाडी उभी आहे ती देखील आपण पाहतो आहोत आणि अशा पद्धतीचं निकृष्ट पद्धतीचं काम हे आपल्या समोर होताना आपण फक्त बघ्याचीच भूमिका घ्यायची का असा देखील सवाल यावेळेस ते विचारताना दिसतात. तर मंडळी, गावाकडचे रस्ते किंवा शेता शेत रस्ते किंवा तालुक्याला जोडणारे रस्ते, या रस्त्यांच्या तपासणीसाठी ज्या वेळेस असे अधिकारी हे येत असतात त्यावेळेस अशा पद्धतीने सर्रास हे कामं केली जातात आणि अतिशय निकृष्ट दर्जाची ही कामं चांगला दर्जा असल्याचं दाखवून खपवून घेतली जातात. तर अशाच या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या अगेन्स्ट त्यांनी हे मोठं आंदोलन, मोठा आवाज या ठिकाणी उठवलेला आहे आणि यामुळेच त्यांची लोकप्रियता ही दिवसेंदिवस वाढत चालली. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.